काय काम करून करून न- नाही करून बी वैताग येतो या. घरचीच काम करायला नको म्हणते ती माणसं. व मी चार दिवस काम करना का खुंदी फुंदी घालत बसते ती. अगं ही कशी बघा मांड्या मांड्या टांगड्या टांगड्या टाकून बसलेली माणसं आमच्यात खुर्चीवर.
तू का ढेकळाच काम केलंस का?
वा वा, तुम्ही कशाचं काम केलं आता?
कशाच काम केलं म्हणजे सकाळ तर ना बसलो का तुझ्यावाले?
आव काल नुसतं सॉंग करून गेला एका बापाला, आणि आता एक बापा कोणाच्या नावी ठेवला या?
आम्ही काढू ना तसंच ठेवणार, रोजगार नाव काढू, तुला काय घेणं नाही.
वय रोजगारी लावा, एवढा पैसा आला काय तुम्हाला?
काय तू काय हो?
अगं तुझ्यात हिंमत आहे तर काढून दाखव की.
आ, तुम्ही तर गप बसा, भावाने जसं हे करेल तसं बोलताय लगेचच.
अग तुझ्यासारखं कपटी मन कुणा सुद्धा नाही.
होय, माझ्या इतकं तर चांगलं मन कुणाचं नाही तुमच्या एवढं.
अं, असं धिंगाणा घालायला लोकांचं वाटोळ करायला.
होय, धिंगाणं घालायचं लोकांचं का वाटुळ आहे?
आम आमच्या घरात तो वाटोळ केलं.
तुम्हीच करताय आमचं वाटुळ. हा, तुम्ही तर केलं माझं वाटुळ. उगा लय बोलताय या, काम कराय सोडलं या, मांड्या मांड्या टाकून बसलाय.
तू गम
अहो, काय वाटतं का?
मी तुला बोल मी तुला
भाव तिकडे जनावर पाणी पाजतो या.
मी तुला बोललोय का?
हा, तू न- मी तुला बोललोय का आणि तू मला बोललोय का?
तू
अगं ती बसून खाऊ दी.
तू भावाचं नाव
अगं मी काम करतोय ना बाजार आहे.
होय, तुम्ही काम करताय या, तुम्ही काम करताय म्हणून मला करावं लागतंय.
तू भावाचं नाव
व्हायचं काय आता आजपासून काय सकट काम करत नाही आता.
अगं तू चार दिवस झाले ठिपकी दे घातलायस तू.
हा, म्हणून तर आज मुद्दामच करणार, आज तर काडीचं काम करत नाही.
तू करू नको, तू माझी माप काढा, तू काय एवढी मोठी नाही
हम्म. हा, मोठी असू नाही बारकी असू, ती भावाला जनावर पाणी पाजू लागा.
काली काय ग
नुसता भाव भाव करून नुसता भावाला मो- मोठीपणा देताय तेवढा वी, म्हणजे भाव पळतच काम करतोय.
कळतंय तुला आमच्यात बा बघव ना का?
हा बघ म्हणा का तुम्ही माहितीये किती हे जाया काम करताय कष्टाळ ती.
अगं तू लय आतल्या काठीची आहेस.
होय, असू द्या.
का टकोर खायला माझ्या इथं?
हा, टकुरा खायला लागली या माझ्या टकुरीला तुम्ही याप लावलंय मुलुकभर बोलताय नुसतं.
अगं तुझ्या मुलकाला लसूण काढ सगळं ओपन झालेलं असणार काढून.
होय बाप्पा झाले, आता बघितलं की मी बाप्पा. हा, नुसतं मोठं बोलताय या.
काय तू लय नाटक करू नको, तुला सांगतोय.
हा, लय नाटक करू नको, बाप्पा काढ जाऊ बसू नका इथनं, उठा आता.
तुझ्या तुझ्या बापाय घरी असली ती बिजरी घालवायची.
हा, डिमेजरी फरशी मुलुकभर घाण झाली, बायकोला घरात गेली म्हणजे बाहेर निघत नाही दहा तास.
ए बाई आम्ही त्यात आम्ही त्यात लुळू दे, तुला काय करायचं त्यानं?
फरशी पुसावी ही काय हाय का तिला? त्यात लोळू दे, गाणीत लोळून खावा की. मी जेव्हा फरशी पुसायची नाही, आज घाण झाली फरशी अशी करत बसायची.
का हं.
आता चार दिवस झाले फरशी पुसना कोण, मी पुसना तर.
ते परशी पुसून आम्हाला हे निर्मळ ठेवणार.
हा बघू ये, बसा ना लोळा त्यातच खावा त्यातच.
तुला अगं तू अगं तुला तुझं तुझं होतंय का बघ.
माझं हो नाही तर नाही हो.
तुझं अंग तुला आता उठाय बसाई ना.
हा, नाही येऊ द्या, तुम्ही उचलताय काय मला?
रे रेडा माझ्या रेडा माझा हरी नुसती खाऊन.
हो द्या का तुम्ही काय खाया घातलं काय माझ्या आई बापानं सासून घातलं मला?
मग काय I आई बाप्पा यातनं आले तरी एवढे एवढे हात पाय होत.
हो, एवढं कसं असते तर तुमच्या बायको गत होतं काय काडीभर माझं पाय हात पाय.
आता हात आता हात झालं पाय गत.
हा, असू द्या, तुमचं बारीक झालं ते आता काम करून करून.
माझी माप करा तुला दहा वर्षाची बराबरी करायला लागेल दहा पिढ्याची.
हम्म, दहा पिढ्याची बराबरी करावं लागल.
हा तू मला काय फुकट कोण घालत नाही ती.
अन मला कोण फुकट घालत या.
माझं कर्तृत्व आहे तेवढं म्हणून मला काय बावीस सांभाळतोय.
होय, कशाची करतो काय तुमची कशाची आहे?
हा
भावाला काय आपलं भाव म्हणतोय, वाहिलं राहिलं म्हणजे माणसं नाव ठेवलं म्हणून भाव आपलं घेतोय जवळ.
हा. कर नाव ठेवती ती. एकदा एकदा जो फुलवलं होतच की.
हं. होय, फुलवायला एवढं बुद्धी डो- डोळ्यानं कोण पाणी पेत?
हा. एकदा एकदाच एकदाच तुझ्या बोलण्याला ते बाळला पर त्याला कळालं भावाशिवाय ही दुनिया नाही कळालं तेव्हापासून कळलं.
हा, आवा भावाला सकट कळाल बायको शिवाय दुनिया नाही. ही बी लय दिवस नाही, थोडच दिवस आहे, थांबा जरा.
अगं तुझ्यासारखी बायको असल्यावर वाटोळ करून फिरायची वेळ कळली का?
होय होय, तुमच्या बा बायको सारखी बायको असल्या तर लय चांगलं होईल, हाय का नाही?
तुझी लेकरं तर तुझ्या बाजूला आहे का?
आणि नसू दे माझी लेकरं, माझ्या नवऱ्याने तुम्ही ब- शिकवलं, मग लेकरं तर काय चीज आहे, लेकराचं बी शिकवून तुमच्यासारखं केलं.
हा, एवढे एवढे लेकर चार. हा, शिकून काय ती काय बोळान दूध पित नाही, त्याला माया लागतं, त्याला कर्तृत्व.
हा, म्हणून म्हणते.
माझं कर्तृत्व आहे घर सांभाळायचं म्हणजे का चेष्टाच काम आहे काय लागली सांगायला?
होय होय, तुम्ही करतो का? नाही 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 ना, तुमच्यासारखं या जगात तर कोण आणत नसेल बाजार या सगळं.
हा, बा अगं बाजाराच नव तुमच्या उठारे वाट.
उतर म्हणजे काय स्वयंपाक करून काय घालताय का आम्हाला?
हा स्वयंपाक मग तू करून घालतीस का मला?
का भांडी घासताय? बोलताय तुम्ही तुम्ही वा, म्या घालती, मीच घालत होती. चार दिवस झाले बायको स्वयंपाक करते का नाही तर लागली बोंबलायला, वाद घालायला.
तू वाद घाल नको, मला बोल नको, माझा बीपी व्हायला लागला.
बीपी जावा की दवाखान्यात, पैसा खर्चायचा असेल आता. बीपी व्हायला लागला आणि टीपी व्हायला लागला.
तुला बोललो नाही, मला बोललो हे तू.
हा, मला बोल नका, लई करता या. जाऊ द्या ह्यांना, काय यांच्या नादी लागून मला काय उपयोग नाही. मी बी आता ही फरशी नको, ही फरशी काय गांजार झाली, फरशी गांजार झाली, या पुसू नाही नाही पुसू नाही.
ए तू येऊ नको परशु आमच्या, अजिबात परशु येऊ नको तू, परशु अजिबात येऊ नको इकडं.
तुमची फरशी आहे काय? मी इथं कट्टा बांधू लागितलाय, ह्याच्यावर म्याच कष्ट केला या, लय कालवा करू नका.
हा
मी बसेल नाही तर नाही बसेल, फरशी पुसून द्या, मी बसते फरशीवर.
बसून
जाऊ द्या यांच्या नादी लागून माझं टकूर झालं.
वळांना बिळान तुला कसा जन्म घातला आहे बापाला कुणा ठाव
वा वा, तुमच्यासारखंच उलट बोलणारा नाही.
म्हणून तो वळायला लावलं नाही.
लावू द्या तुम्हाला, लय वळा नाही मला माहितीये.
हे कसं आहे बिगर वळली.
बोलते ती निसती मटा मटा लसूण काढला म्हणते ती एक वापा. माझ्याशिवाय तर काम होत नाही. चार दिवस नुसतं मी बसले तर काम करत नाही, काम करत नाही. सगळ्या गावातनं महाराष्ट्रातनं माझी चर्चा उठवली, काम करत नाही म्हणून. अन काम करत होती तेव्हा म्हणली का आमची ताई काम करते, आमची पूजा काम करते. कुणाच्या तोंड आलं का व? कुणाच्या तोंडून आलं का? आता काम करणं तर सगळ्या महाराष्ट्रात केलंय, काम करत नाही, काम करत नाही. मी बी आता किती दिवस तुम्ही म्हणता हे बी मला बघायचंय, म्हणून काय सकट काम करत नाही बघा मी. आपल्या लेकराचं काय रेखलू रडलं हे खाया पिया तेवढं द्यायचं उठून घरातलं, स्वयंपाक केलेला असला नसला तर तशीच राहिलं. बिस्किटचं पुडं हे गच भरलंय डबा, त्यातलं द्यायचं एक एक पुडा. काय करायचं तेवढं जनावर मुक जनावर आहे म्हणून तेवढं बघते आपलं थोडं इकडं तिकडं. नाही कोणी केलं तर केलं तर काय मग बसायचं हाय आपलं हाय असं मरू द्या. त्यासनी काम केलं की त्यांना वाटतंय लय काम करते या, हिला कशात दुखणं आहे. मग आपण बी का दुखणं आलंय म्हणून कामच करायचं नाही, मरू तिकडं. बघा एक वापा लसूण काढलाय, बघा एवढा काढलाय बघा, आणि एक वापा राहिलाय नुसता लसणाचा. नुसती मोठेपणे तोंडाने घेऊन बोलतेत नवरा बायको, म्या लसूण काढला, म्या लसूण काढला, आणि एक वापा कशाला ठेवला?
हा लय मोठं तोंड करून बोलत होता उगी. एका बाप्याला कोण आणायचं या? हा कोण यायचं या? का माणसं लावायची ती का दोन चार जण गडी का बाया लावायची नाही लसूण काढा एवढं? अव मी चार दिवस काम करना, लसूण काढा येईना तर लसूण काढ नाही ती. ही बी किती दिवस राहतोय लसूण मलाही बघायला, मी बी हात लावत नाही. त्यांना वाटतंय लसूण काढाव हिनी जुळवू लागावा, जुळवा नाही तर बसा. दोघं नवरा बायको तिरगी मिरगी येत होती माझ्याकडे बघून, बघा तिकडं करा काय करायचं ते करा म्हणलं. बांधल्या चार पेंड्या, तट तट लसता लसूणच तोडून टाकला बघा सगळ्या. व त्या म्हणते ती की दुरोडीत दुरडीत टाकला बघा वाळायला. काय म्हणते रे, गड्ड तर सोलूनच खायचा आहे, कुणाला न्याट आहे अजून कुचकी बोलते री मला. न्याट आहे का नाही ते तुझ्या तुला कळलं. आधीच म्हणत होती ना तू काम नाही घरचं कशाचं काम आहे. आता काम नाही म्हणते ना वराटतेच कशाला. मी चिकटी काम करते आणि मी चिकटी काम करते या कुणाला सांगतीयच? हा मला काय तसलं बोलू नको बाया, मला का मला होईल तेवढं करेल, नाही तर नाही नाही करेल. तुला काय करायचं ते कर, काम कर, नको करू, तुझ तू काय करायचं ते कर. हो बघा एवढा मोठा वप्पा बघा पाक वाळून चालले रे ह्याचं पाल. बघा काय पाक चिरगुळून पाली गेले बघा ह्याच्यात कसं गेले. पण एकाच्या सकट वा तोंडून एक नुसता वप्पा काढलाय आणि एका वप्प्याला काय आता बाया लावायच्या चार पाच जणी का काय, दहा बारा मिनिटाचं काम नुसतं बसा बसा उपसून काढायला नको म्हणते रिया. मी त्यांना वाटतं हिनं काम करावं, मग ही वप्पा माझ्यासाठी ठेवला असेल मला वाटतं या, पण मी काय काढत नाही. काढा नाही तर बसा तिकडे उड्या मारत, मला काय नाही. याच्यात गवात तर किती आलं या, कना कना शरडाला उपासलं करड कसलं ग्वाड खातेली गावात. पण उपसायचं कोणी, त्यासनी वाटतंय मी आज उपसावं, उपसा नाही तर बसा. हे कसलं ग्वाड गावात आलं या, करड गबा गबा खातेली बघा कसलं गावात उपासतं या, मऊ मुसमुशीत भुसभुशीत रान झालं या. ह्याच्यात थोडस ही टाकून धन ही लावून लसूण उपसून येतच नाही वाचला या बाव कराय नको. नुसतं हिनं म्हणायचं ती बसते, तिनं म्हणायचं ही बसते, म्हणजे माझ्यावर ठिपूर आणते ती दोघं नवरा बायको.